केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
लहान मुलांमध्ये हल्ली मोबाईलचे व्यसन वाढत आहे. काही मुलांना जेवताना किंवा अभ्यास करतानाही हातात मोबाईल हवा असतो. मोबाईलशिवाय त्यांचा दिवस जात नाही. लहान मुलांमधील मोबाईलचे हे व्यसन इतके वाढले आहे की काही वेळा पालकांवर डॉक्टरांच्या सल्ल्याचा आधार घेण्याची वेळ येते. अशा मुलांसाठी काही शिक्षकांनी अशी एक युक्ती शोधून काढली आहे, जी पाहिल्यानंतर मुलं मोबाईलला पुन्हा हात लावताना शंभर वेळा विचार करतील. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी शिक्षकांनी अवलंबलेल्या पद्धतीचा हा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शाळेच्या मैदानात मोठ्या संख्येने विद्यार्थी जमलेले आहेत. इतक्यात एक शिक्षिका डोळा धरून मुलांजवळ पाहते. दुसरी शिक्षिका तिला पाहताच भीतीने ओरडून सांगते आणि विचारते, "काय झालं मॅडम?" त्यावर डोळ्यावर पट्टी बांधून आलेली शिक्षिका खुर्चीत बसते आणि सांगते की, मी मोबाईलचा खूप वापर करीत होते, त्यामुळे माझी ही अवस्था झाली. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.